अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गर्भपिशवीच्या शस्त्रक्रियावेळी डॉक्टरांच्या चुकीमुळे माझ्या आईचा मृत्यू झाला असल्याचे आरोप करत मुलाने संबंधित खासगी डॉक्टरांवर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. मात्र मुलाचे आरोप खासगी डॉक्टरांनी फेटाळून लावले असून शस्त्रक्रिया पूर्ण झालेली होती. रुग्णाचा मृत्यू दुसऱ्या काही कारणाने झाले असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण कळणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की kopargaon शहरातील सुभाषनगर भागातील रहिवासी महिला संगीता शेलार यांना पोटात त्रास होत असल्याने त्यांनी शहरातील लाईफ केअर हॉस्पिटल येथे स्त्री रोग तज्ज्ञ मयूर तिरमखे यांच्याकडे उपचार सुरू केले होते. सोमवारी संगीता शेलार यांच्यावर शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या सिरियस झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना शिर्डी येथील साईबाबा सुपर हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र बुधवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला आहे. शस्त्रक्रिया होत असताना डॉक्टरांच्या चुकीमुळे माझ्या आईचा मृत्यू झाला असल्याचा आरोप संगीता शेलार यांचा मुलगा वैभव शेलार यांनी केला असून आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
काय प्रकार घडला?
आईचं पोट दुखत होतं म्हणून आम्ही हॉस्पिटलला चेक करायला गेलो. पहिले चेक करायला गेलो तेव्हा आम्हाला गोळ्या दिल्या. गोळ्यावर निवांतर नाही झालं तर आम्ही परत गेलो. तर त्या आईला काय म्हणले, ऑपरेशन करावं लागेल. मग त्यांना आम्ही सांगितलं, मुळे मुळे डॉक्टरांची आमच्याकडे फाईल आहे, मम्मीला बीपी आणि शुगर पहिल्यापासून गोळ्या चालू आहे. मग ती फाईल दाखवली आम्ही, तर ते ते म्हणे ऑपरेशन होऊन जाईल म्हणे.
कोणते डॉक्टर?
मयूर तिरमखे डॉक्टर. तर आम्ही रविवारी पेशंटला ॲडमिट केलं संध्याकाळी आठ वाजता. तर त्यांनी पोट साफ वगैरे त्याच्या व्हायचं, ते गोळ्या दिल्या, ते औषध दिलं स्प्राईटमध्ये प्यायचं, ते झालं. आणि सकाळी ऑपरेशनला घेतलं. ऑपरेशनला घ्यायच्या आधी त्यांनी मला असं काहीच सांगितलं नाही का पेशंट जास्त सिरियस होईल का काय होईल, क्रिटिकल आहे का, काहीच नाही, काहीच नाही. एकदम म्हणजे मला ॲडमिट करायच्या आधीच काय म्हणे, सकाळी घेऊ आणि संध्याकाळी सोडून देऊ म्हणे.
कागदपत्रे काय प्र- प्रक्रिया केली त्यांनी?
कागद असे केले त्यांनी. सकाळी मला असं सांगितलं का सकाळी घेऊ आणि संध्याकाळी घेऊ, असं हे करून सकाळी सह्या घेतल्या माझ्याकडून. आणि दुपारी पेशंट जास्त सिरियस झालं होतं, त्याच्यामुळं डायरेक्ट कोरा कागदावर सह्या घेतल्या त्यांनी आणि सुपरला हलवलं.
जी
पंधरा पानावर अं, सह्या घेतल्या त्यांनी माझ्या.
जी ट्रीटमेंट मिळाली त्या संदर्भात
आणि ट्रीटमेंट जी मिळाली आहे ना, ती एकदम चुकीची मिळालेली आहे आणि त्याच्यामुळेच माझ्या आईचा आज जीव गेलाय.
कोणकोणते डॉक्टर होते, काय परिस्थिती होती, काय
मुलीचे डॉक्टर ढाकणे सर होते आणि ऑपरेशन करायला मयूर तिरमखे सर होते.
काय परिस्थिती बघितली तिथं तिथं ऑपरेशन नंतर?
ऑपरेशन नंतर माझी आई पूर्ण बेशुद्ध होती, पूर्ण तिला सूद काहीच नव्हती, हात हलत नव्हते, पाय हलत नव्हते आणि ती थरथर उडत होती डायरेक्ट.
आणि ते सांगता काय आम्हाला, मयूर सर सांगताय का बीपी आणि शुगर वाढली. जेव्हा सुपर हॉस्पिटलला गेलो तर हृदयाचे डॉक्टर म्हणतात अटॅक येऊन गेला. म्हणजे आम्हाला कोणीच काही सांगत नाही खरं. आणि त्याचं आम्हाला म्हणजे अजून अद्याप कारण कारण कळलं नाही का कशावरून गेलंय म्हणून.
काय तुमची मागणी राहील कुटुंबाची आता?
आमच्या कुटुंबाची मागणी एवढीच राहील का आमची आईला न्याय भेटला पाहिजे आणि असं दुसऱ्या कोणाच्या आई बाळांसंग असं झालं नाही पाहिजे आणि त्या डॉक्टरांवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्याशिवाय आम्ही पोलीस स्टेशन पासून हलणार नाही.
जवळ डॉक्टरला ऍक्शन होत नाही, आम्ही तवर पोलीस स्टेशन समोर आम्ही बॉडी तिथं ठेवणार आहे. आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
संगीता शेलार अनेक दिवसांपासून माझ्याकडे उपचार घेत होत्या. गर्भपिशवीची शस्त्रक्रिया करण्यासाठी शारीरिकदृष्ट्या विविध चाचण्या करण्यात आल्या. अनेक तपासण्या झाल्यानंतर शस्त्रक्रिया करणे योग्य असल्याने संगीता शेलार यांच्यावर लेझर शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली, मात्र रक्तदाब वाढल्याने त्यांना पुढील उपचारासाठी शिर्डीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. तेथे हृदयविकाराचा झटका आला असावा म्हणून त्यांचा मृत्यू झाला असल्याचे खाजगी डॉक्टरांनी सांगितले असून कोणताही डॉक्टर आपल्या रुग्णाला नुकसान व्हावे असे कार्य करत नाही. त्यामुळे त्यांच्या मुलांच्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.
ऑपरेशन शेड्यूल केलेलं होतं गर्भपिशवी काढण्यासाठीचं, संगीता शेलार नामक ज्या पेशंट होत्या त्यांचं, त्यासाठी रविवारी पेशंट आमच्याकडे ॲडमिट झाले. त्याआधी चार दिवस आधी त्यांचा फॉलोअपही माझ्याकडे झाला होता आणि चार दिवस आधीच नाही, त्यांची रुटीनलीसुद्धा ट्रीटमेंट माझ्याकडेच सुरू होती. जो काही त्यांचा मासिक पाळीशी रिलेटेड त्रास होता, अतिरक्तस्राव होणे, गर्भपिशवीला सूज होते, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी माझ्याकडे ट्रीटमेंट त्यांची मागच्या एक दीड वर्ष किंवा त्या आधीपासून सुरू होती. पेशंट आहे, त्यांचा मुलगा आहे, त्यांना माझं हे सुद्धा सजेशन गेलं होतं की शिर्डी किंवा लोणी सारख्या जर इन्स्टिट्यूटला जर तुम्ही करू शकलात हे ऑपरेशन तरी बेटर राहील. पण ठीक आहे, आमचे संबंध त्यावेळी तसे होते की त्याची इच्छा होती की नाही सर, आपल्याला इथे करूयात आपण. खर्चाचं वगैरे मी त्यांना एक्सप्लेन केल्यानंतर तो एक भाग होता की तिथं मे बी आपल्याला खर्च कमी लागेल, तर त्या अनुषंगाने मी तोही सल्ला त्यांना दिला होता. आणि त्याआधी सात आठ दिवस त्यांनी हा त्रास जो रक्तस्राव जो व्हायचा त्यांना, तो त्रास वाढलेला असल्यामुळे गेले आठ दहा दिवस बी पी आणि डायबिटीजच्या ज्या गोळ्या होत्या त्या घेणंसुद्धा वैतागून बंद केलेलं होतं. तर त्यावेळी मी त्यांना सल्ला दिलासुद्धा की फक्त बाकीचा त्रास असेल तो ठीक आहे, पण ॲटलिस्ट बी पी आणि शुगर ह्या गोळ्या आपल्याला रेग्युलर चालू ठेवणं गरजेचंच आहे, कारण तो नॉर्मल नसेल तर आपण पुढच्या कुठल्याही गोष्टीसाठी आपण जाऊच शकत नाही. तर त्या वेळेपासून मे बी त्यांनी गोळ्या नियमित केल्या असतील नसतील मला माहीत नाही. मग रविवारी त्यांना रात्री ॲडमिट होण्याचा मी सल्ला दिला होता, त्याप्रमाणे रात्री साडेसात आठ वाजेच्या दरम्यान त्यांचं ॲडमिशन झालं आपल्याकडे. त्यानंतर त्या दिवशीच्या ज्या टेस्ट आपण फिटनेसच्या दृष्टीने करतो त्यावेळेसचा त्यांचं शुगर एकशे एकोणतीस होती, बी पी एकशे तीस बाय नव्वद, एकशे चाळीस बाय नव्वद असा हायर लिमिटला पण नॉर्मल रेंजमध्ये होता.
त्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी सकाळी प्रोटोकॉलप्रमाणे पेशंटची सगळी तयारी करून ऑपरेशनसाठी पेशंट घेतलं. आणि हा म्हणजे ऑपरेशन करत असताना तो प्रत्येक हॉस्पिटलचा प्रोटोकॉल आहे की त्यावेळी आपण प्रोसिजर एक्सप्लेन करतो, त्यानंतर भूल कुठली देणार किंवा काय देणार, त्या सगळे जे कन्सेंट असतात त्यावरती आपण नातेवाईक आणि पेशंटच्या सह्या घेतो. ते स्पेसिमेन जे गर्भपिशवी, अंडाशय त्यांचे जे काढले होते ओव्हरीज, ते आपण रिलेटिव्हजला दाखवले सुद्धा. पण ज्यावेळी ऑपरेशन पूर्णत्वाला येत होतं, फक्त स्किनचे एक दोन जे पोर्ट क्लोजर जे म्हणतो आपण, स्किनचे जे टाके होते ते चालू असताना शेवटचा टाका किंवा शेवटचे एक दोन टाके बाकी असताना सडन त्यांचा बी पी शूट झाला दोनशे चाळीस दोनशे अठ्ठेचाळीसपर्यंत. दोन टाका जरी राहिलेली असेल तरी प्रोसिजर थांबवली, पेशंटला कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आणलं आणि त्यानंतर जे करेक्शन करणं गरजेचं आहे त्यासाठी संकेत मुळे सरांकडे त्यांची ट्रीटमेंटही सुरू होती, तर त्यांनाही आपण ओ टीमध्ये प्रोसिजर झाल्यानंतर लगेचच त्यांना हा इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांनाही बोलवलं. त्यांनीही त्यांच्या एक्सपर्टीजप्रमाणे जे काही इंजेक्शन्स देण्याचा आपल्याला सल्ला दिला. पेश ज्या ज्यावेळी पेशंटची कंडिशन जशी क्रिटिकल होत गेली त्या त्यावेळी त्या क्रिटिकल कंडिशनमधून पेशंटला बाहेर काढण्यासाठी त्या त्यावेळी योग्य व्यक्ती किंवा योग्य मेडिकेशनचा जो करणं गरजेचं होतं, आपल्या हातातल्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या शंभर टक्के आम्ही पूर्ण केल्या. आमच्या बाजूने पुरेपूर प्रयत्न करून पेशंट ॲटलिस्ट जो इमिजिएट जो एपिसोड होता कार्डियाक अरेस्टचा किंवा आपण म्हणू की ह्या केसमध्ये बी पी जो शूट झाला होता तो करेक्ट करून आपण कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट शिर्डीला रेफर केलं. ते ज्या पेशंट आहेत संगीताताई, तर त्यांचंही पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल किंवा डेथ सर्टिफिकेट असेल त्याच्यामधून ज्या काही माहिती समोर येतील, त्यानंतर जी काही लिगल प्रोसिडिंग किंवा कार्यवाही असेल त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट नातेवाईकांना असेल किंवा प्रशासनाला असेल त्या सगळ्यांना आमचं सहकार्य शंभर टक्के असेल एवढं मी आश्वासन देतो. इतकं सगळं असूनही म्हणजे एक गोष्ट मी नक्कीच म्हणेल की कुठल्याही डॉक्टरला, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कुठल्याच व्यक्तीला असं कधीच वाटत नाही की माझ्याकडे आलेलं हे पेशंट हे दगावं किंवा याच्यासोबत काही वाईट व्हावं. कुठल्याही वाईटात वाईट कंडिशनमध्ये आलेल्या पेशंटला जास्तीत जास्त चांगली ट्रीटमेंट देऊन त्याला वाचवता कसं येईल किंवा त्याचं पुढचं लाईफ जे आहे ते सुकर कसं करण्यात येईल, हाच प्रामाणिक प्रयत्न प्रत्येक डॉक्टर त्याच्या त्याच्या परीने करत असतो. ते पेशंट दगावं, नेहमी त्याला जीवदान देण्याचा प्रयत्नच आम्ही डॉक्टर लोक सर्व मिळून करत असतो.
आहे. संगीता शेलार सामाजिक कार्यात अग्रेसर होत्या. अनेक अनाथ मुलांना त्यांनी स्नेहालयाच्या माध्यमातून सहारा दिला. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आल्यानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. kopargaon शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान लोणी येथील प्रवरा हॉस्पिटलमध्ये संगीता शेलार यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. याचा अहवाल पुढील दोन दिवसात प्राप्त होणार असून त्यानंतरच संगीता शेलार यांचा मृत्यू नेमकी कशामुळे झाला याची माहिती होईल. दरम्यान सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा नागरिकांनी देखील व्यक्त केली आहे. याबाबत शवविच्छेदनाचा काय अहवाल येतं आणि त्यानुसार पोलीस काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे असेल.